गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे 20 एप्रिल आणि मी आलो आहे अशा ठिकाणी जे मंदिर 300 ते 350 वर्ष जुनं आहे. आपण त्या मंदिरामध्ये चाललेलो आहे. हनुमानाचं मंदिर आहे बोलाई गावामध्ये. मग तिकडे चाललो आहे. उज्जैनपासून आता मला ट्रेन आहे आणि जवळपास 80 किलोमीटर आहे. एक 2 तासामध्ये मी पोहोचेल तिथे. तर तिथे जाऊन तुम्हाला मी पुढची माहिती देईन आणि मंदिर दाखवतो कसं आहे ते. आता मी ट्रेनमध्ये बसलेलो आहे. इकडून भोलाईला जायला कमीत कमी 2 तास लागतील आपल्याला. पूर्ण ट्रेन खाली आहे, जनरल कोचमध्ये आहे तरी पूर्ण खाली आहे. बघू आता किती वेळ लागतोय, तिकडे जाऊन भेटूया आपण. मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे बोलाई स्टेशनला. आणि इकडचं प्लॅटफॉर्म बघा ना, पूर्ण प्लॅटफॉर्मच नाही आहे, पूर्ण खाली उतरावं लागतं असं. तर इथून 1 किलोमीटर आपलं ते मंदिर आहे हनुमानाचं, आपण तिकडे जाऊया आता. आपण आता चाललो इथून स्टेशनच्या बाहेरच ते मंदिर आहे हनुमानाचं, आपण ते बघूया जाऊन कसं आहे. श्री सिद्ध हनुमान मंदिर असं आहे, बघूया. मित्रांनो, इकडचे स्टेशन बघितलं तर कसे आहेत बघा, पूर्ण खाली आहेत, म्हणजे ट्रेनच्या लेवलला नाही आहे. उतरायचं कसं लोकांनी, डायरेक्ट उड्या मारायच्या. <laughs> इथून या स्टेशनच्या बाहेर गेलं ना, 1 किलोमीटरवर मंदिर आहे, आपण जाऊया तिथे आता. हे बघा, मंदिराच्या डाव्या बाजूने बाहेर आलो ना की ते जे दिसतंय समोरचं तेच मंदिर आहे, जवळ आहे, आपण चालतही जाऊ शकतो. इथून थोडं पुढे गेलो ना की या डाव्या साईडने आपल्याला ते मंदिर दिसतंय. मंदिर आपण जाऊया आता लगेच. स्टेशनपासून काय नाही, हार्डली 500 मीटरवर असेल. इकडून पुढे जाऊन आपल्याला हे सिद्धवीर हनुमानगड मंदिर दिसतंय बोलाई, तिथे आपल्याला जायचं आहे आता. हे आपण मंदिराच्या बाहेर आलेले आहेत आता, इकडून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि या मंदिराविषयी अशी एक आख्यायिका आहे की कोणी जर ऐकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा मला. या मंदिराच्या समोरून इथे जो रेल्वे ट्रॅक आहे, या मंदिराच्या समोरून जाणारी प्रत्येक गाडी ही आपोआप स्लो होते. आता ते ड्रायव्हरच्या लक्षात नसेल तरी ती गाडी आपोआप स्लो होते, असं इकडची आख्यायिका लोकांनी सांगितले जाते की इकडून मंदिरासमोरून जी ही गाडी पास होते ट्रेन, ती आपोआप स्लो होते. बघूया अजून इथे. आणि हे खूप प्राचीन मंदिर आहे, 300 ते 350 वर्ष जुनं हे मंदिर आहे इथे.
हे बघा, सिद्धवीर हनुमान मंदिर, हनुमानगड बोलाई. जाऊया आपण आता मंदिरामध्ये, बघूया कसं आहे ते. आपण इथे पोचलेलो आहेत. इथं आता मंदिरामध्ये एंटर करूया, बघूया मध्ये जाऊन. हे जे हनुमान महाराज दिसत आहेत तेच मंदिर आहे. जय श्रीराम. हे जे आहे इकडून आपण आता पुढे जाऊया. कोणतं हे मंदिर आहे हनुमानाचं. शांत पवित्र असं मंदिर आहे. माझे दर्शन चांगलेच झालेले आहेत. इथं काही गर्दी वगैरे नाही आहे आणि जास्त लोकांना काही माहिती नसल्यामुळे कोणी इथे येत नाही. आता आपण मग नंतर जाऊया इथं. मध्ये मला वाटलं फोटो अलाउड नाहीत, पण हे देतात करून, त्यामुळे आता तुम्ही आल्यावर इथे अजून एक मंदिर आहे. असे देव आहेत. हे अजून एक मंदिर आहे इथे. पूर्ण एरिया असं त्यांनी शांत निवांत आहे. सभा हॉल वगैरे. मंदिराच्याच उजव्या बाजूला शंकराचं मंदिर आहे आणि इकडून पुढे जय सियाराम.
मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. 2-3 मंदिरं आहेत आजूबाजूला आणि हा एक सभामंडप वाटतोय. असं शांत आहे, खूप चांगली प्लेस आहे इथे आणि जास्त कोणाला माहीत नसल्यामुळे इथे काही गर्दी नाही आहे. अरे दर्शन करून झालेले आहेत. आता मी परत स्टेशनवरून उज्जैनला जाईन आणि तिथून नंतर उद्या वगैरे ओंकारेश्वरला जाणार आहे. सो एवढीच होतं या मंदिराबाबत. भरपूर 2-3 ठिकाणावरून ऐकलेलं, त्यामुळे मी इथे आलेलो. खूप शांत प्लेस आणि चांगली जागा आहे. तर मी लोकेशन टाकेल खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही जाऊन चेक करू शकता. उज्जैनपासून स्लो म्हणजे पॅसेंजर ट्रेन असतात, त्या इथे बोलाई स्टेशन आहे, तिथे थांबतात. सो भेटूया आपण पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.